वृश्चिक राशीच्या लोकांची 50 कटू सत्य. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीच्या लोकांची 50 कटू सत्य, जे तुम्हाला थक्क करून टाकतील. हे राशींची माणसं खूप गुप्त, भावनिक आणि इंटेन्स असतात. बाहेरून शांत दिसतात, पण आतून त्यांच्या भावना एक वादळासारख्या असतात. तुम्हाला कधी आश्चर्य वाटलं का की का वृश्चिक राशीची लोक इतके डिटरमाइंड, लॉयल आणि पेशंट असतात? आज आपण प्रत्येक सत्याला खोलवर समजून घेणार आहोत, प्रेम, मैत्री, करिअर आणि जीवनशैलीच्या दृष्टिकोनातून. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया वृश्चिक राशीच्या लोकांची 50 कटू सत्यांची रहस्य. तुम्ही तयार आहात ना? चला तर मग सुरू करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कुठलाच व्हिडिओ चुकणार नाही. चला तर मग सुरू करूया आजच्या या छान अशा व्हिडिओला. नंबर 1, वृश्चिक राशीचे लोक बाहेरून कठोर दिसतात, पण खरं पाहिलं तर त्यांचं मन खूप नाजूक असतं. ते त्यांच्या भावना, त्यांचं दुःख आत खोलवर दडवून ठेवतात. जगाला ते हसताना दिसतात, पण आतून मात्र ते सतत तुटत असतात. नंबर 2, त्यांचा राग म्हणजे ज्वालामुखीच. एकदा तो उसळला की समोरच्याला झेलणं अशक्य होतं. रागात ते स्वतःवरही ताबा ठेवू शकत नाहीत. नंतर मात्र त्याच गोष्टींवर ते दिवसेंदिवस पश्चाताप करत राहतात. नंबर 3, सूड ही वृश्चिक राशीची खरी ओळख. ज्याने एकदा त्यांना दुखावलं त्याला ते आयुष्यभर विसरत नाहीत. ते शांत बसतात, गप्प राहतात, पण योग्य संधी आली की घाव घालतात आणि तो घाव कायम स्मरणात राहतो. नंबर 4, प्रेमात वृश्चिक लोक खूप खोलवर जातात. ते शरीराने, मनाने, आत्म्याने प्रेम करतात, पण जर त्यांना फसवलं तर मग त्या व्यक्तीला ते कायमसाठी हृदयातून काढून टाकतात. क्षमाशीलता ही त्यांच्यात नाही. नंबर 5, हे लोक रडणं फारसं दाखवत नाहीत. डोळ्यात अश्रू असले तरी ओठांवर हसू ठेवतात, पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे किती खोलवरची वेदना दडलेली असते हे जगाला कधीच समजत नाही. नंबर 6, गुप्तता ही त्यांची खरी ताकद. आपलं खाजगी आयुष्य, आपली स्वप्न, आपली वेदना हे ते कुणालाही सांगत नाहीत. म्हणूनच लोकांना ते नेहमीच रहस्यमय वाटतात. नंबर 7, हट्टीपणा त्यांच्या रक्तात मिसळलेला असतो. एकदा एखादी गोष्ट ठरवली की मग जगात कुणीही त्यांना थांबवू शकत नाही. हा हट्टीपणा त्यांना यशही देतो आणि कधी कधी त्यांचं नुकसानही करून जातो. नंबर 8, शंकेखोर स्वभाव ही त्यांची कमकुवत बाजू. नात्यांमध्ये ते सतत शंका घेत राहतात. जरी प्रेम असेल तरी त्या शंकेमुळे नाती तुटतात आणि मनात एकटेपणा हा वाढत जातो.
नंबर 9. जे काम हाती घेतात त्यात ते लोक पूर्णपणे झोकून देतात. त्यांची जिद्द अपूर्ण असते, पण त्या जिद्दीच्या नादात ते स्वतःचं आरोग्य, आनंद सगळं काही गमावून बसतात. नंबर 10. विश्वास बसायला त्यांना खूप वेळ लागतो, पण एकदा विश्वास बसला तर ते व्यक्तीसाठी प्राणही द्यायला तयार होतात. आणि जर त्या विश्वासाला धक्का बसला तर ते नातं कायमचं संपून जातं. नंबर 11. अपमान हा वृश्चिक राशीला कधीच सहन होत नाही. कोणी त्यांना कमी लेखलं तर त्यांचं मन पेटून उठतं. ते कधी वरवर हसतात, पण आतून मात्र सूड घेण्याची ज्योत पेटलेली असते. नंबर 12. वृश्चिक लोकांच्या आठवणी खूप खोलवर जातात. ज्याने त्यांना दुखावलं त्या जखमेचं ओझं ते वर्षानुवर्ष वाहतात. त्यांच्या हृदयात माफ करण्याची जागा फारच कमी असते. नंबर 13. प्रेमाच्या नातात ते फार पझेसिव्ह होतात. ज्याच्यावर प्रेम करतात त्याच्यावर पूर्ण हक्क गाजवतात. कधी कधी हा अतिरेकी अधिकार नात्याला गुदमरून टाकतो. नंबर 14. त्यांची नजर खूप तीक्ष्ण असते. समोरच्याचं खरं खोटं ते लगेच ओळखतात, पण हाच गुण त्यांना अस्वस्थ करून टाकतो, कारण प्रत्येकाची खरी ओळख समजली की मनाला शांती राहत नाही. नंबर 15. वृश्चिक राशीचे लोक लहान गोष्ट सुद्धा मनावर घेतात. कुणी नकळत दुखावलं तरी ते आयुष्यभर विसरत नाहीत. म्हणूनच ते स्वतःचं सतत वेदनेत जगतात. नंबर 16. ते विचार करणारे असतात, पण कधी कधी जास्तच विचार करतात. भूतकाळाच्या गोष्टींवर अडकून पडतात आणि भविष्याची चिंता करून वर्तमानातील आनंद गमावून बसतात. नंबर 17. त्यांच्यात पैसा कमवण्याची क्षमता ही अफाट असते, पण त्यांना पैसा टिकवता येत नाही. कधी अतिखर्च तर कधी चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक आणि हातची कमाई निघून जाते. नंबर 18. वृश्चिक राशींचं जीवन चढ उतारांनी भरलेलं असतं. कधी ते उंच शिखरावर पोहोचतात तर कधी अचानक खाली पडतात. स्थिरता त्यांना क्वचितच लाभते. नंबर 19. संघर्ष हा त्यांचा जीवनसाथीच आहे. ते कितीही साधं आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला तरी नवनवीन आव्हानं त्यांच्यासमोर येतात. जणू नियती त्यांची सतत परीक्षा घेत असते. नंबर 20. जगासमोर वृश्चिक लोक खूप मजबूत दिसतात, पण एकटे असताना ते मनसोक्त रडतात. त्यांच्या अश्रूंना फार कमी लोक साक्षी असतात. नंबर 21. ते नात्यांना खूप जपतात, पण जर कुणी त्यांच्या प्रामाणिकतेला तडा दिला तर मग ते नातं कायमचं संपून जातं. परत फिरणं वृश्चिक राशीला जमत नाही. 22 नंबर. त्यांचा हट्टीपणा कधी त्यांच्या यशाचं कारण बनतो तर कधी हाच हट्टीपणा त्यांना अडचणीत आणतो. ते इतरांचं बोलणं क्वचितच मान्य करतात. नंबर 23. ते खूप भावनिक असतात, पण भावना लपवतात. त्यांच्या हृदयात प्रेम असलं तरी ते सहज व्यक्त होत नाही. यामुळे त्यांना स्वतःच्या जवळच्यांनाही नीट समजत नाही. नंबर 24. वृश्चिक राशीचे लोक एखाद्या गोष्टीवर फोकस करतात तर मग पूर्णपणे करतात, पण त्याचवेळी इतर सगळ्या गोष्टींकडे ते दुर्लक्ष करतात.
ही एक मोठी त्यांची कमजोरी आहे. नंबर 25. ते जगाला खूप रहस्यमय वाटतात, कारण त्यांचं मन, त्यांचे विचार कोणीच ओळखू शकत नाही. ते स्वतःलाही कधीच समजत नाही. नंबर 26. त्यांचा अहंकार खूप प्रबळ असतो. कुणी त्यांच्या अहंकाराला धक्का दिला की मग ते संबंध कायमचे तोडतात. समजुतीने वागणं त्यांना फार कठीण जातं. नंबर 27. ते स्वतःवर खूप विश्वास ठेवतात, पण हा अति आत्मविश्वास कधी त्यांना मोठ्या संकटात नेतो, कारण सगळ्याच गोष्टींवर त्यांचं नियंत्रण नसतं. नंबर 28. वृश्चिक राशीचे लोक स्वतःचं दुःख पचवतात, पण त्यांचं मन सतत कुरतडत राहतं. ती आतली वेदना त्यांना खाऊन टाकते. नंबर 29. ते खूप मेहनती असतात, पण त्यांची मेहनत कधी कधी लोकांना दिसत नाही आणि त्यामुळे त्यांना अपेक्षित सन्मान मिळत नाही. नंबर 30. त्यांचा स्वभाव गूढ असतो. ते कधी काय विचार करतायत हे कुणालाच कळत नाही. म्हणूनच लोक त्यांना संशयी नजरेने पाहतात. नंबर 31. त्यांच्या मनात एक अस्वस्थता कायम असते. कधी भविष्याची चिंता, कधी भूतकाळाची जखम. त्यांना क्वचितच शांती लाभते. नंबर 32. ते नात्यांमध्ये फार प्रामाणिक असतात, पण जर समोरच्याने तो प्रामाणिकपणा न जपला तर मग ते निर्दयी होतात. एकदा तुटलेलं नातं ते पुन्हा जोडत नाहीत. नंबर 33. ते फार संशयी असतात. कोणी त्यांच्यावर प्रेम केलं तरी शंकेमुळे ते नातं गमावतात. शंका त्यांचं आयुष्य पोखरते. नंबर 34. त्यांना जिंकण्याची प्रचंड हाव असते. हार त्यांना सहनच होत नाही. हार पत्करण्यापेक्षा ते लढत राहणं जास्त पसंत करतात. नंबर 35. त्यांची जिद्द कौतुकास्पद असते, पण तीच जिद्द कधी त्यांना हट्टी बनवते आणि मग इतरांना ते जास्त त्रासदायक वाटतात. नंबर 36. वृश्चिक राशीचे लोक खूप भावुक असतात, पण त्यांचा भावुकपणा कोणालाही दिसत नाही. ते स्वतःचं मन दडवून ठेवतात. नंबर 37. ते सहज कुणावर विश्वास ठेवत नाहीत. विश्वास मिळवायला वर्ष लागतात आणि एकदा तो तुटला की मग कायमचं सगळं संपतं. नंबर 38. ते लोकांना पटकन ओळखतात, पण त्याचमुळे त्यांना खोटं, फसवणूक लवकर जाणवतं आणि मग त्यांचं मन सतत दुखावतं. नंबर 39. ते खूप मेहनती असतात, पण त्यांना सहज यश मिळत नाही. यश मिळवण्यासाठी त्यांना प्रचंड संघर्ष हा करावा लागतो. नंबर 40. त्यांच्या जीवनात शत्रू खूप असतात, कारण त्यांचा स्वभाव सगळ्यांना रुचत नाही, पण तरीही ते एकटे लढायला तयार असतात. नंबर 41. ते खूप संवेदनशील असतात, पण दुटप्पी भावना त्यांना त्रास देते. नंबर 42. त्यांचं प्रेम खूप खोल असतं, पण ते नीट नातं टिकवणं अवघड जातं, कारण त्यांचा स्वभाव समजणं प्रत्येकालाच जमत नाही. नंबर 43. ते स्वतःवर खूप नियंत्रण ठेवतात, पण जेव्हा ते नियंत्रण सुटतं तेव्हा ते विध्वंसक ठरतात. त्यांचा राग लोकांना हादरवून सोडतो. नंबर 44. ते नशिबावर जास्त विश्वास ठेवत नाहीत, पण नियती मात्र त्यांची सतत कसोटी घेते. त्यांचं आयुष्य संघर्षाशिवाय पूर्ण होत नाही. नंबर 45. ते फार थोड्या लोकांना मनात स्थान देतात.
आणि एकदा स्थान दिलं की त्यांच्यासाठी प्राण पण देतात, पण जर धोका मिळाला तर मग कायमची दुरावणी. नंबर 46. ते स्वतःचं आयुष्य स्वतः घडवतात, पण त्या प्रक्रियेत त्यांना खूप कष्ट सोसावे लागतात. यश त्यांच्याकडे सहजपणे येत नाही. नंबर 47. वृश्चिक राशींचे लोक एकटे राहू शकतात, पण खोट्या नात्यात ते कधीही जगू शकत नाहीत. त्यांना खरं नातं हवं असतं, जरी ते थोड्याच असलं तरी. नंबर 48. त्यांचा स्वभाव लोकांना आकर्षित करतो, पण एकदा जवळ आलं की लोक त्यांना समजून घेण्यात अपयशी ठरतात. म्हणूनच अनेकदा नाती टिकत नाहीत. नंबर 49. ते स्वतःसाठी नाही तर आपल्या प्रियजनांसाठी जगतात, पण कधी कधी त्यांची ही ओढ त्यांनाच त्रासदायक ठरते, कारण सगळेच त्यांची कदर करत नाहीत. नंबर 50. वृश्चिक राशीचं आयुष्य म्हणजे एक कोड. जगभर भटकूनही ते स्वतःला पूर्णपणे समजावून घेऊ शकत नाहीत. त्यांचा स्वभाव तितका गूढ, तितकंच त्यांचं भविष्य अनिश्चित असतं. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कुठलाच व्हिडिओ मिस नाही होणार. तर फ्रेंड्स, भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.